राजकारणात दोन गोष्टी कायम असतात, एक म्हणजे बदल आणि दुसरा म्हणजे अजून मोठा बदल. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जो बदलाचा गंध आहे तो साधा सुद्धा नाही. हे आहे ठाकरे वर्सेस इतर सगळे. आणि त्याहीपेक्षा धक्का देणारी गोष्ट म्हणजे raj आणि uddhav thackeary पुन्हा एकत्र येणार. आणि जर हे घडलं तर इंडिया आघाडीचं काय, congresचं काय, आणि सर्वात मोठा प्रश्न आहे uddhav ठाकरेंनी भावासाठी congresशी पंगा घ्यायचा का? आज या सगळ्याच्या मुळाशी जाऊयात. या भावांमधल्या युतीचं राजकारण खरंच भावनिक आहे का, की यामागं काही जबरदस्त पॉवर प्लॅन आहे? सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. नमस्कार, मी nilesh jagtap, तुम्ही पाहताय महाराष्ट्र वार्ता. सुरुवात करूया तिथून जिथून फुटीची कथा सुरू झाली. Raj ठाकरेंनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून राजकारण शिकलं. शिवसेनेत त्यांचं स्थान हे प्रचंड असं मजबूत होतं. पण एके दिवशी ते म्हणाले, बस आता माझा मार्ग वेगळा. Raj ठाकरेंनी मनसेची स्थापना केली, मनसे उभी राहिली आणि तिथून पुढे सुरू झाला ठाकरे विरुद्ध ठाकरे मोठा संघर्ष. uddhav thackeary राज्याचे मुख्यमंत्री झाले, raj thackeary विरोधी नेते झाले, shivsena फुटली, eknath shinde बाहेर पडले. uddhav ठाकरेंच्या पक्षाची बाजू सांभाळत इंडिया आघाडीमध्ये सहभागी झाले आणि Raj ठाकरेंचा अजेंडा अधिक आक्रमक, अधिक मराठी आणि अधिक हिंदुत्ववादी होत गेला. हे सगळे आठवून आज जर कोणी म्हणतंय की हे दोघं पुन्हा एकत्र येणार तर ते पचायलाच थोडा वेळ लागणार, कारण एवढं हे अवघड वाटत होतं. गेल्या काही महिन्यांपासून जाणकार सांगत होते, दोघं भाऊ एकत्र आले तर mumbai पालिकेत भाजपाचं स्वप्न हे खऱ्या अर्थानं उद्ध्वस्त होईल. मराठी अस्मितेचा अजेंडा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या आठवणी आणि ठाकरे ब्रँड ही तीन शस्त्र एकत्र आली तर भाजपाला झटका बसणं हे निश्चित आहे. uddhav ठाकरेंनी दिल्ली गाठली आहे, तिथं इंडिया आघाडीची बैठक, पण खरी चर्चा दिल्लीच्या राजकीय डिनर टेबलवर चालू आहे. Raj ठाकरेंना आघाडीत घ्यायचं की नाही? Raj ठाकरेंचा इतिहास congresसाठी काटेरी आहे. तेच raj जे मोदींचं भाषण लावून भाजपसाठी प्रचार करत होते, तेच raj जे उत्तर भारतीयांच्या विरोधात थेट स्टेजवर उतरले, तेच raj जे congresला सतत खलनायक म्हणून रंगवत आले. मग congresनं अशा व्यक्तीला कसं स्वीकारावं? congresचं उत्तर भारतीय मतदानावर अवलंबून असणं, मुस्लिम समाजाचं समर्थन टिकवणं आणि त्याचवेळी ठाकरे बंधूंच्या युतीचा फायदा घेणं, हे सगळं congresसाठी चालतंय ताराच्या कसरतीसारखं आहे. मित्रांनो, या सगळ्याचा केंद्रबिंदू आहे mumbai महापालिका, भारताची सगळ्यात श्रीमंत पालिका. इथं सत्ता म्हणजे प्रचंड पैसा, निर्णय क्षमता आणि भविष्यात मुख्यमंत्री पदाचा रस्ता. भाजप सगळं झोकून देणार आहे हे ठरलेलंच आहे. पण जर ठाकरे ठाकरे एकत्र आले तर भाजपचा गेम ओव्हर निश्चित आहे. 2017ला भाजपनं जेमतेम 2 जागांचं अंतर ठेवलं होतं. आता तर मनसे ठाकरे गटात सामील झाली तर भाजप 100% गारद होईल. लोक राजकारणाला फक्त सत्तेचा खेळ समजतात, पण भावनेला राजकारणात कोणीच हरवू शकत नाही.
ठाकरे बंधू एकत्र आले तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा वारसा जिवंत झाला हे वाक्य हजारो शिवसैनिकांच्या मनात आजही गाजत आहे. लोकांना पुन्हा एकदा तो काळ हवाय जिथं shivsena म्हणजे पोटात आग, डोळ्यात मराठी अस्मिता आणि हातात भगवा झेंडा. यासाठीच uddhav raj एकत्र येणं हे फक्त राजकारण नाही, ती लोकभावनेची लाट आहे. दिल्लीला जेव्हा पत्रकारांनी uddhav ठाकरेंना विचारलं raj ठाकरेंना आघाडीत घेणार का, तेव्हा त्यांचं उत्तर दमदार होतं, मला वाटतं दुसऱ्यांनी यावर बोलायची गरज नाही, आम्ही भाऊ आहोत, आम्ही आमचं ठरवू. मित्रांनो, हे वाक्य म्हणजे congresला थेट इशारा होता. Congres raj ठाकरेंना स्वीकारते का, की uddhav ठाकरे भावासाठी इंडिया सोडतायत, की मनसे स्वतंत्रपणे पण समविचारी युती म्हणजे ठाकरे गटासोबत काम करताय का? या सगळ्याचं उत्तर येत्या काही दिवसात मिळेल. पण एक गोष्ट नक्की आहे, राजकारणात कुणीच कायमचा शत्रू नाही आणि मित्रही नाही. मित्रांनो, हाच आहे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातला थरारक डाव. ठाकरे विरुद्ध भाजप, raj ठाकरे विरुद्ध Congres, की भावाच्या प्रेमासाठी सगळी समीकरणं बाजूला ठेवणारे uddhav thackeary. पुढचे काही दिवस आपल्याला प्रचंड भरपूर मसाला, नाट्य आणि राजकीय सस्पेन्स देऊन जाणार आहे. uddhav ठाकरे rahul gandhi ना raj ठाकरेंचं महत्त्व पटवून देण्यात यशस्वी होतील का, की rahul gandhi raj ठाकरेंना इंडिया आघाडीत घेणार, की भावासाठी uddhav ठाकरे इंडिया आघाडीतून बाहेर पडणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच देईल. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, या दोन्ही भावांच्या युतीनं महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू केला आहे. तुम्हाला काय वाटतं, raj thackeary इंडिया आघाडीत सहभागी होतील का? तुमचे उत्तर comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.